नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या आवडती चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत, तेही मिनिटामध्ये. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी आपल्याला थोडीशी मसाल्याची तयारी करायची आहे. 2 कांदे पातळ कापून घेतलेले आहे आपण, मूठभर कोथिंबीर सुद्धा लागणार आहे. येथे अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं आणि 2 चमचे धने आपल्याला लागणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे मसाल्यासाठी. कढईमध्ये कांदा जो आहे तो थोडा थोडा करून आपण टाकून घ्यायचा आहे. आता याला छान असं आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं 2 चमचे तेल गरम तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपला कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण धने, आलं, लसूण, हिरवी मिरची टाकून छान असं याला सुगंध सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता थोडं थोडं करून आपण सर्व यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सर्व छान भाजलं की त्याचमध्ये आपण जे खोबरं घेतलेलं आहे सुकं ते सुद्धा टाकून छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपला भाजून झाला की सर्वात शेवट आपण जी कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा यामध्ये टाकून थोडी फिरवून घ्यायची आहे कढईमध्ये. यामुळे आपल्या भाजीचा सुगंध फार छान येतो. आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे, हा थंड करून घेतलेला आहे आपण. मसाला थंड झाल्यानंतरच आपण हा बारीक करून घ्यायचा आहे. आता जो मसाला थंड झालेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडा थोडा करून टाकून घेऊया. आता बारीक करण्यापूर्वी यामध्ये आपण थोडीशी पाव चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याची छान अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे. आपली मसाल्याची पेस्ट बनवून तयार आहे. आता पुढचं बघा साईडला ठेवून देऊया. आता 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे मी, छान उकडून थंड करून घ्यायचे आहे. या पद्धतीने याची साल काढून घेतलेली आहे. बारीक बारीक याला आपण कट करून घ्यायचे आहे. आता आपल्या आवडीनुसार याचे आपण छोटे किंवा मोठे कट करून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. आता हा मी उकडून जो बटाटा घेतलेला आहे तो 2 चमचे तेलामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. त्यामध्येच आपण जिरे आणि मोहरी सुद्धा टाकून छान असे याला फ्राय करून घेणार आहोत. बटाटे छान असे गोल्डन होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं. त्यामध्येच आपण थोडासा कढीपत्ता सुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक चॉप करून यामध्ये टाकून हे छान असं फ्राय करून घेऊया.
हे बघा, आता हे सर्व बटाटे आपण यामधून काढून घेणार आहोत फ्राय झालेले. आणि त्याच कढईमध्ये आपण थोडेसे पावडर मसाले टाकून घेऊया. त्यापूर्वी आपण जी पेस्ट करून घेतलेली होती मसाल्याची ती थोडी थोडी करून कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घेऊया. आता मसाला फ्राय झाला की यामध्ये थोडेसे पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. यामध्ये लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर आणि गरम मसाला आपण टाकून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत हा 2 ते 3 मिनिटं छान असा फ्राय करून घेऊया. थोडंसं यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आपण, यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. पुन्हा थोडंसं 1 मिनिट भरासाठी याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याचा छान असा सुगंध सुटायला लागला की त्यामध्ये थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेऊन पुन्हा थोडंसं आपण ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला छान फ्राय झाला की भाजीचा सुगंध सुद्धा फार छान येतो. यामध्ये आपण आता 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाण्यामुळे भाजीला छान अशी तर्री येते आपल्या. हे बघा, आता याला उकळी आणायची आहे आपल्याला. 2 ते 3 उकळ्या घ्यायच्या आहे. बटाटे आपण उकडून घेतल्यामुळे याला फारही शिजवायची आपल्याला गरज पडणार नाही. हे बघा, भाजीला आपल्या उकळी आली, तर्री सुद्धा छान आलेली आहे. आता वरून आपण जे बटाटे फ्राय करून घेतलेले आहे ते थोडे थोडे करून भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि झटपट आपली ही भाजी बनून तयार झालेली आहे. आपण बघू शकता मिनिटामध्ये चमचमीत आणि झणझणीत आपली भाजी मिनिटात बनवून तयार झाली. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.